फाटक्या तोंडाच्या राऊतने भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार श्रीमती नवनीत राणा यांच्यावर अश्लाघ्य टीका केली आहे.
आणि ती नाची जी आहे कोणी, आणि ती नाची जी आहे कोणी, तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे.
संजय राऊतने वेळोवेळी अनेक महिलांवर अशीच गलिच्छ आणि घाणेरडी टीका करून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे संस्कार दाखवले आहेत. सपना पाटकर असो किंवा कंगना रनौत असो किंवा नवनीत राणा यांना जेव्हा विचारणे विरोध करता येत नाही तेव्हा त्यांना शिवीगाळ करून संजय राऊतने समस्त महिला वर्गाचा अपमान केला आहे. उबाठा गटातील महिला व इंडी आघाडीच्या महिला नेत्या संजय राऊताच्या या शिवीगाळीबद्दल एक चकार शब्द काढत नाही. पुरोगामित्वाचा मुखवटा पांघरलेल्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा संजय राऊतला आशीर्वाद आहे असेच दिसते. म्हणूनच त्यांचं तोंड वेळोवेळी महिलांबद्दल गरळ ओकत आहे.